भुर्जीसाठी हे कांदा परतायचं काम चाललंय, त्यात वाटाणं.
सर, माझा द्या ना मोबाईल. माझा मोबाईल द्या ना.
हा द्या ना इकडं.
हम्म, तुम्ही द्या मला.
बर बर.
तर गेली मच्छर.
या अजून पण यांचं कांदा चिरायचंच काम चाललंय.
हा, जातात जातात.
मग इकडं परतायचं चाललंय तरी बी यांचं चिरायचं चाललंय. इतकं स्पीड असावं, इतकं बारीक काही करतात का? आणि तू का दूर किती?
मग तुम्हाला मच्छर चावू नाही माझे बघ की.
मच्छर चावू नये म्हणून.
बर बर. हे बघा, अंडा भुर्जीसाठी अंड्याची फोडायची तयारी.
हा, जरा तुम्हाला टॉर्च आता घ्या.
लय आलं नाद करायचं नाही. वीस अंडे
वीस अंडे कवरही खा, कारकूर खा आणि फुगान फुटा.
कवर खा. तू शेकायला बस.
त्यात नका टाकू अंडे, ती काय नाही होत, तिकडे फेकून द्या लांब.
जळत नाही तर अंडे सध्या नका टाकू.
एकाच टायमाला तीन जण सांगते, सगळे हुशार होते.
हा,
मला कांदा काढून मग थोडा
हा
सगळे हुशार.
त्यांना परतत आहे, टोमॅटो टाकायचे, ती परतत मग काढायचं, चटणी टाकायची त्याच्यात, मीठ टाकायचं.
लय भूक लागली आता.
आता नाही दम निघायचं, आता दम नाही निघायचं एका मिनिटासाठी.
आता भूक लागायला लागली. नाही ना.
हे बघा आता हे फायनली हे आता
थांबा,
एकदम जाम धरायचं आणि खरा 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 हलवायचं.
नाही, आता जेवण झाले ना निघणार आहे. मी तुम्हाला बारीक करून देईन, तुम्ही फक्त मला टेन्शन नका देऊ.
हा?
अहो, जेवण केलं, निघणार आहेत म्हणलं.
नाही नाही, मी ते अजून वरून टाकायला.
हा, रिटर्न आहे ना.
अरे ऐक हा.
अं, अकराला निघणार आहेत आता.
होता
हे आमरस पोळी बरं का आता.
ठीक.
हा होय. हम्म, मग काय.
आचारी सुद्धा हॉटेलमध्ये एवढे कष्ट घेत नसत.
आत्ता का?
अजिबात नाही. रात्री बी लय मॅगीला कष्ट घेतलं होतं यांनी,
आता गोसा करून देतात आणि फेकून दिली निम्मी मॅगी
आता साडेसात
फेकून दिले जरा तेच.
फेकून दिली.
अं, सांगू का?
आता इथून पुढे असं होणार नाही.
आता साडेसात वाजले.
अजिबात नाही झाले का?
यांना शिळ्या भाकरी सुद्धा तुकडे खायला घालावं लागतील.
हा, तो ही बहीण, बहिणीचा भाऊ आणि दोन चुलत
मध्ये खरडा ना, मध्ये लागली ती. अरे तशी खरडा.
काय चाललंय तुमचं? नाकाला लावू का?
हा.
बाईक मी एवढं त्या आजबू आजबू करतोय आणि खाली जाळून टाकले पर साईडने हलवायचं.
सुगरण बाई. कुठे जळालंय, कुठे जळालंय बघा बरं.
हा, आता मी खरडा लावले मग.
हा.
आ?
रडायला. त्या गाडीचा आवाज बंद पाहिजे आता हो.
हा हा
हा आता इथून इथूनच बोलायचं आपलं.
हा ना.
अहो, तुम्ही द्या टाकून जांभरे पाटील.
नाही नाही नाही, गिटोळ होत्या.
मी नाही कटोळा होऊन द्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
तुम्ही हलवायचं काम करावं, मी टाकीतो.
टाका पटक्यास.
होता पटा पटा.
हलवा पटापटा.
अरे ते पोटातले कावळे सुसाईड करायला लागलेत आता.
बुर्जी बुर्जीची रील.
बरं झालं आपण स्वयंपाकाचा निर्णय निर्णय घेतला बरं का, त्यांचं होत तर.
का बरं?
मग काय बसावं लागलं असतं परत.
मग आता बसावं लागला असतं दोघं सारखं.
हा.
वेळ का म्हणून लागेल म्हणले ते?
झाली घेतलेली गाडीवर. व्हील अलाइनमेंटचं का काम चालू आहे ना.
बराच प्रॉब्लेम होता का?
नाही नाही, पाच हजार किलोमीटर झालं ना एक्स्ट्रा. दहा हजार मध्ये दोन लाख केली पाहिजे.
वता संपत आले वता.
होत आता देव भास्कुनी होतून गाड्या.
हा ना, इथं बघत बसावं लागतंय.
हे अंडा भुर्जीच बेसन
बस राहिलेलं.
मीठ आहे ना, मीठ राहिलंय ना थोडं.
भुर्जी झालं.
बेसन ना ते किती भारी होते बघ आता, सेक्सी होईल. साईडने खरडा ना इकडून,
याच याच सगळं सेक्सीच होत हाय का नाही?
बाय भाज्या एकदम हॉट म्हणले असते ना तरी बरं वाटलं असतं. भाज्या सेक्सी कशा होणार?
इकडून खरडा ना ते वर सांगा तस.
मी रोज स्वयंपाक करते बरं का, गप बसा तुम्ही.
कधी करतो रोज साहेब तुम्ही? हा? अंग असं आता थोडं शिजून द्यायचं, कळलं का? मग खाली पकोडा करायचं आणि मग खरडायचं. आलं का लक्षात? हा थांबा.
काजल ताई कुठं वाटतंय का तुम्हाला तिथून?
उठू नाही उठू वाटतंय असं.
<laughs>
हे कसं आलंय? हे असं असं झालं पाहिजे.
घे ते गुंडाळून घेतलं त्यांनी.
बालका वेळ घे, जाळ येतो चूल नाहीये.
जाळ येतो चूल नाही, गॅस येतो चूल नाही.
गॅस
गॅस येतो चूल नाही.
या गॅस देतो वैताग आणलाय, पण गॅस मुळे वाया गेलेला दिवस आज रात्री भरून काढू आपण.
आज रात्री उलटी इतकं नका दिवस कुठं गेलोय काय सांगणार आपण.
त्यांना विचारा ना, रात्री टेरेसवर लय हवा लागली का?
किती हवा लागली टेरेस वरती.
अजून थंडी वाजते मला.
काय टेरेस वर गेला आणि थंडी वाजली काय तुला?
मग
मच्छर आले असते पुढं, बाकीचं काय नाही.
हे त्याला फोन करा आता एक
फोन नाही लागत.
जा चक्कर आणून ये. हा इथं केबल आहे बरं का, केबलच्या वरून पाय टाक
आता थांबा थोडा वेळ, आता इथून पुढे मी करतो, थांबा तुम्ही.
धरा.
ए बाई, आव! अरे खेळो होता खाली बाई.
डायरेक्ट ना. खेळा शिरला.
हा हो
टक टक तिथं कोपऱ्यावरती
अरे बापरे,
हो खेळा हो.
पंच्याण्णव किलो खिळ्या पडल्या कसं काय झालं?
टरबूज फुटला टरबूज.
अजून त्याच्यात बसताय तुम्ही.
मिळ पाहिजे.
नाही या बाजूला आहे.
आता आता बघा फक्त मावशी म्हणते कोणत्या सुगरणीने माझ्या कढईला खड्ड पाडले. घ्या इथं बघायचा फक्त पापुद्रे नाही.
पापुद्रे ना.
माझ्या घरचे कुकरन कढाई आहेत ना सर.
बघा हे असं झालं ना, आलं का लक्षात? आता याला बारीक करायची, बरोबर का नाही? आता धरायचं.
आताच नसतं ती, परत द्या त्याला. थांबा,
थांबा हो, ते ऑटोमॅटिक बघा आता तुम्ही असं खेळा फक्त त्या संग, लय भारी बारीक होत ते,
तुम्हाला माहिती का माझ्याकडे लोखंडाची कढई होती. हे जेवढी जाड आहे का तेवढीच होती.
बरोबर का?
बाबांनी चिकन
आता थोडं असंच ठेवायचं बरं का. मग खाली लागायला लागलं तर पुन्हा पलटी आणायची, असं असतंय ते.
मला माहितच नव्हतं.
अयो
अय्या
आता बघा खालून नका. आता लागलं का शिजायला?
अरे बाप,
लागली आम्हाला शिजायला लागली रे बाबा.
लागली नाही, शिजायला लागली,
जाळली जाळली ती.
जाळली नाही ती.
जर तिखट झाली नाही
तिकटला आता वरून टाकावं लागेल त्याला.
काय
टाक ना काजल, मिरची टाक थोडीशी.
येडेत का काय?
नाही, मिक्स नाही होणार ते.
दोनदा तीनदा मिरची टाक.
ते चकुलीसाठी कांदा चटणी केली का?
ए अमूल बटर आणा ना राव थोडं, लय भारी लागेल.
ए नको खा आता, भूक लागली ती हाय अशीच कधी पोटात जाईन तसं झाले.
अरे तवर होईन ना, अमूल बटर येईन ना.
बघा आता मोबाईल बघा. चपात्या गरम करायचं काम चाललंय.
गोर केला आता.
बाकीची भांडी ना घासून घ्या आता.
फायनली बुर्जी झाली आमची. हे हे मॅडमला थोड्याशा मिरच्या
एक पण तरवाळी घ्या ना तिकडे चपाती टाकायला.
चपातीच मी
तळण्यासाठी ठेवलंय. आता ते थोडंसं मीठ टाकून थोडंसं तळलं ना
हा तिच्या ना आतमध्ये उलटा नाही उलटू नका.
का
जेवणाची चव वाढ घरी जायला.
चव वाढन थोडीशी. आणि हे आज काय नुसतं मीठ टाका तेलात चपात्या प- गरम करा, तेलापासून थोडं लांब राहायचं, ते तेच करतात.
आज करायचं म्हणता काय?
हा
चालतंय, गाळून घेऊ आता सगळी बुर्जी आपण. पिळून टाकू सगळी, त्याला बाजूला स्वतः बाजूला एक वेगळी करून खाऊ.
वरून वरून जत्रा फडका आणला असता ना पिळायला.
हा. हा
फायनली बुर्जी होऊन सगळ्यांनी खायला घेतली.
आम्हाला खायलाही दम नाही आणि करायलाही दम नाही. कोणाची वाट बघितली नाही.
चपातीत मजा नाही पण भाकरच खायला पाहिजे सांगा.
आणि ह्या मिरच्या तळायचं काम चालू आहे थोडंसं. आता झालंय, आता फायनल झालंय.
नाही, ब्रेड खा ना.
<laughs> कसं कोणी टॉम नाही आला कसा नाही ब्रेड खा ना.
आमचं कधी पटणार नाही.
ही आता भाकर घेतलेली.
भावाची जिरवायला बहीणच लय असते.